भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भडकल गेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विविध पक्ष संघटना आणि भीम अनुयायांकडून पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी भडकल गेट येथे येतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही महापरिनिर्वाण दिनानिमित्त भडकल गेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विविध पक्ष संघटना आणि भीम अनुयायांकडून पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. महापरिनिर्वाण दिन या दिवसाचं औचित्य साधून भडकल गेट जवळील आंबेडकर पुतळ्याजवळ फेस ऑफ आंबेडकर राईट मुव्हमेंटच्या वतीने एक वही एक पेन अभियान राबवण्यात आलं होतं. भडकल गेट येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं नूतनीकरण करण्यात येत असून पुतळा स्थलांतरित केलाय. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 6 डिसेंबर रोजीच्या महापरिनिर्वाण निमित्ताने भडकल गेट येथे अभिवादन करणे शक्य होणार नसल्याने विद्यापीठ गेट समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने अभिवादन करण्याचं आवाहन महानगरपालिकेकडून करण्यात आलं होतं. भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने भडकल गेट येथे संविधान उद्देशिकेजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा तात्पुरता स्वरूपाचा पुतळा उभारण्यात आला होता. शिस्तबद्ध पद्धतीने भीम अनुयायांनी महामानवाला अभिवादन केले.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त औरंगाबाद भडकल गेट येथे भीमशक्तीच्या वतीने आज सर्व भीमशक्तीच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्याच्या वतीने व संघटनेच्या वतीने अभिवादन करण्यात येत आहे.